माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांच्यासह त्यांच्या भावाच्या नावे असलेली जमीन धुळ्याचे मंत्री जयकुमार रावल यांनी बळकावल्याचा गंभीर आरोप प्रतिभा पाटील यांचे कुटुंबीय यांनी आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता जळगाव शहरातील पांडे चौक येथील निवासस्थानी पत्रकार परिषदेत केला आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील तसेच त्यांच्या भावाच्या नावावर असलेली तब्बल तेहतीस एकर जमीन या जमिनीवर ताबा मिळण्यासंदर्भात मंत्री जयकुमार रावल यांनी न्यायालयात दावा दाखल केला होता. मात्र न्यायालयाने त्यांच्या विरोधात निकाल देत जमिनीचे मालक असलेले माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील तसेच त्यांच्या भावांना ताबा देण्याचा निकाल दिला आहे. या जमिनीवर मंत्री जयकुमार रावल यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांना ताबा मिळवला असून जमीन बळकावली असून असा आरोप माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांचे भाचे किशोर पाटील व उदय पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत केला आहे. नेमकं ते या बाबतीत काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
काय काय सांगणार, माजी राष्ट्रपती अ, प्रतिभाताई पाटील यांच्या जमिनीचा एक वाद पुन्हा बाहेर येतो, नेमका हा प्रकरण काय आणि कोणत्या मंत्र्याचं याच्यामध्ये नाव येतं?
याच्यामध्ये जयकुमार रावळ जे आहेत, सद्यस्थित असलेले मंत्री, यांच्या पत्नी यांनी दावा केलेला होता कोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये त्यांच्या विरुद्ध निकाल लागल्यावर सुद्धा आमच्या बाजूने ना दावाचा निकाल लागल्याप्रमाणे आम्ही ताबा घेण्याकरता कोर्टाच्या बेलिफांमार्फत तिथे उपस्थित झालो, तरी आम्हाला त्यांच्या सर्व लोकांनी दमदाटी केली. पोलीस प्रशासन त्यांच्या मदतीला तिथे उपस्थित झालं. कोर्टाने सुद्धा त्यांना आदेश केले होते की आम्हाला प्रोटेक्शन दिलं पाहिजे, पण आम्हाला प्रोटेक्शन न देता गावगुंडांना लोकांना आणि अशा प्रकारे दडपशाही करून जमीन हडप करण्याच्या प्रवृत्ती करणाऱ्या लोकांना पोलीस प्रशासन तिथे मदत करून राहिलेलं आहे. असं माजी राष्ट्रपती असलेल्या प्रतिभाताई पाटील यांचीसुद्धा जमीन सध्या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही असं वातावरण निर्माण झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता ह्या महाराष्ट्र देशामध्ये कायदा सुव्यवस्था कशी असेल किंवा बीडमधलंच पॅटर्न आता इथे सुद्धा सुरू झालेला आहे आणि सर्व ठिकाणी कायद्याची पायमल्ली होत आहे असा आम्हाला अनुभव आलेला आहे.
नेमकं हे प्रकरण काय आहे?
दादा, आता आत्ता तुम्ही सांगितलं की माजी राष्ट्रपती प्रतिभाताईंची जमीन सुरक्षित नाही, तर ही जमीन कुठे आहे, किती एकर आहे, तिला किती जण वारस आहेत आणि नक्की हा प्रकार काय आहे?
ही दोंडाईच्या शिवारामध्ये सिंदखेडा तालुका धुळा जिल्हे येथील तेहतीस एकर वीस गुंठे जमीन वडिलोपार्जित वारसा हक्काने आम्हाला प्राप्त झालेली असल्यामुळे त्या ठिकाणी ती स्थित जमीन आहे आणि दोंडाईच्यामध्ये तिथले सध्या स्थित असलेले आमदार आणि मंत्री हे जयकुमार रावळ आहेत.
कोण?
त्यांचं तिथे संपूर्ण दहशत त्यांनी सत्तेचा दुरुपयोग करून माजवलेलीच आहे आणि याचा प्रत्यय आता आम्हाला आला आणि कोर्टाच्या आदेशाची सुद्धा पायमल्ली करण्याला ते धजावत आहेत.
काय केलंय नेमकं त्यांनी जयकुमार रावलांनी?
तिथे सर्व त्यांचे लोक जमा केले, पोलिसांना आमच्या विरुद्ध पाठवलं. कोर्टाचे आदेश आमच्या बाजूने पोलिसांनी मदत देण्याचे असल्यावर सुद्धा आमची मदत न करता कोर्टाच्या बेलिफांना ते तिथून हुसकावून राहिलेले आणि मुखदर्शन म्हणून तिथे पोलीस फक्त उपलब्ध राहिले. म्हणजे कोर्टाचं कामसुद्धा आदेश तिथे लागू करण्यामध्ये पोलिसांनी कुठल्याच प्रकारचं योगदान दिलेलं नाही, कर्तव्यात कसूर केलेला आहे.
आपते या संदर्भातले काही व्हिडिओ आपल्याकडे आहेत का?
त्यांनी कोर्टात काय
हो हो आहेत, सर्व व्हिडिओ आहेत, आपल्याला देतो आम्ही. सर्व घटनाक्रमाचं रेकॉर्डिंग आपल्याला
नाही, त्यांनी नेमकं कोर्टामध्ये काय म्हण राहुलांनी काय नेमकी तक्रार केली कोर्टामध्ये, त्यांचं काय म्हणणं आहे?
नाही. कोर्टामध्ये त्यांनी दावा केला होता की आम्ही त्यांच्याशी करार, तोंडी करारनामा केला आहे सदरच्या जमीन विक्री संदर्भात, पण त्या जमिनीला आम्हाला विकण्याचा तसा अधिकार नव्हता, कारण ती अमरावती इरिगेशन प्रोजेक्ट अफेक्टेड असल्यामुळे पूर्व कलेक्टरच्या परवानगीशिवाय आम्हाला
हां,
नाही, त्याच्या नाही त्याच्यामध्ये अधिकार
विकताच येत नव्हतं.
थांबा थांबा,
आपल्याला
एक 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 मिनिट एक मिनिट हां, पूर्ण त्यांना.
एक मिनिट एक मिनिट. हां, त्यांना सांगून द्या सर, ते सांगून द्या.
नसल्या कारणाने तिथे अर्ज करून परवानगी घेतल्यानंतर काय पुढचा व्यवहार करायचा अशातला तो संदर्भ होता. पण यांनी त्याच्यावरती दावा केला की आमचा तुमच्यासोबत तोंडी करार झालेला आहे आणि त्याप्रमाणे आम्हाला तुमची प्रॉपर्टी तुम्ही आम्हाला जबरदस्तीने विका, असा दावा आमच्यावरती केला आणि कोर्टामध्ये त्या संपूर्ण कथन केलं. ते सर्व कथन कोर्टाने अवमान्य केलं.
कोण कोणत्या कोर्टामध्ये कधी हा दावा दाखल झाला होता आणि त्याच्यावर निकाल कधी लागला, नेमका काय निकाल लागला?
एक तर दोंडाईच्याचं सेकंड सिव्हिल कोर्ट जे आहे त्या ठिकाणी पहिल्यांदा दावा दाखल केला. तिथून सेकंड सिव्हिल कोर्ट जे आहे त्यांनी तो रद्दबातल केला त्यांचा, आणि मग त्याच्यानंतर त्यांनी धुळे जिल्ह्यामध्ये सेशन कोर्टामध्ये सिनियर सिनियर सिव्हिल कोर्टामध्ये त्याचं अपील दाखल केलं आणि ते अपील देखील तिथे फेटाळण्यात आलं.
निकाल काय सांगणार गुरुदादा, नेमकं माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील ह्या वारस असलेल्या जमिनीचा नेमका वाद आहे, त्यात कुठल्या मंत्र्याने नेमकी ही जमीन बळकावली आहे, नेमकं काय प्रकरण आहे आणि सध्या तुमची मागणी काय असणार आहे वारसदार म्हणून?
याच्यामध्ये या जमिनीचे जे वारसदार आहेत ते प्रतिभाताई दे देवीसिंग शेखावत, दिलीपसिंग नारायणराव पाटील, गजेंद्रसिंग नारायणराव पाटील, रणजितसिंग नारायणराव पाटील, विलाससिंग नारायणराव पाटील, अरुणा गुणवंतसिंग पाटील असे या जमिनीचे वारसदार आहेत. आणि ही जी जमीन आहे ही बत्तीस एकर जमीन आहे. या जमिनीचे दोंडाईच्या कोर्टात, धुळे कोर्टामध्ये केसेस चालल्यात आणि त्या आणि रेव्हेन्यू कोर्टामध्ये, सगळ्या कोर्टांमध्ये हे आम्ही ह्या केसेस जिंकलेल्या आहोत आणि त्याचा ताबा घेण्यासाठी कोर्टाच्या आदेशाने आम्ही परवाच्या दिवशी दोंडाईच्या इथे गेलो होतो आणि कोर्टाने त्या ताबा घेत असताना आमच्याबरोबर कोर्टाचे दोन बेलीफसुद्धा दिलेले होते. आम्ही तिथे गेल्यानंतर तिथे काही गावगुंड तिथे आलेले होते आणि त्यांच्याबरोबर पोलीससुद्धा तिथे आलेले होते. आश्चर्याची बाब अशी आहे की कोर्टाने आदेश देऊन पोलीस संरक्षण द्यावं असा कोर्टाने आदेश देऊनसुद्धा पोलीस संरक्षण मिळालं नाही आणि गावगुंडांना प्रोटेक्ट करण्यासाठी तिथे पोलीस आलेले होते. म्हणजे आपण काय बिहारच्या दिशेने चाललेलो आहोत का असा माझ्या मनात प्रश्न निर्माण झाला.
सर,
तिथे जे आहे हे P I Sonawane, A P I आणि चार पाच हे दोन जण ड्रेसमध्ये आणि चार पाच पोलीस हे विदाऊट ड्रेसमध्ये तिथे आलेले होते. हे सगळं शूटिंग आमचं ड्रोनने आम्ही केलेलं आहे. जे ड्रोन लग्नासाठी वापरलं जातं अशा ड्रोनने ते शूटिंग केलेलं आहे. त्या ड्रोनला कुठल्याही परवा प्रकारची परवानगी लागत नाही. ही माहिती पोलिसांनासुद्धा असताना या ड्रोनची परवानगी लागते म्हणून त्यांनी हे ड्रोन जप्त करून घेतलं आहे आणि त्या ड्रोनमध्ये आमचे याच्यामधले अतिशय चांगल्या पद्धतीचे पुरावे आहेत, ते सुद्धा आता पोलिसांच्या ताब्यामध्ये ड्रोन असल्यामुळे ते त्या पुराव्यांचा सुद्धा नष्ट करण्याचा ते प्रयत्न करू शकतात असं आमचं म्हणणं आहे. याच्यामध्ये धुळ्याचे जे एस पी आहेत हे सुद्धा त्यांना मदत करतायत. धुळ्यांचे जे एस पी आहे यांची मुदत संपलेली आहे, पण निवडणुकांसाठी आणि या सगळ्या पद्धतीसाठी त्यांना एक्सटेन्शन दिलेलं आहे असं दोंडाईच्याला गेल्यानंतर आम्हाला समजलं आहे.
आता नेमकी मागणी काय असणार आहे तुमच्या आता या प्रकरणात?
आमची प्रशासनाला हीच मागणी आहे की कोर्टाने दिलेला आदेश याची अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासनाने, पोलिसांनी आम्हाला मदत करावी.
दादा, आता याच्यात तुम्ही म्हणताय की कोर्टाच्या निर्णयाने तुम्ही तिथं जागा घ्यायला गेलेले होते.
हे कोण मंत्री आहे, किती किती रुपयाची जमीन आहे, हे कोणत्या पक्षाचे मंत्री आहे, एक हे कोण मंत्री आहे, कोणत्या पक्षाचे हे मंत्री आहे आणि कितीची ही जमीन आहे?
आता मला एक सांगा, एक मिनिट.
ही जमीन बत्तीस एकर आहे. ही जमीन बत्तीस तेहतीस एकर आहे. ही जमीन जी आहे ही शासनातले जे मंत्री आहेत त्यांच्या परिवाराने, जयकुमार रावळ यांच्या परिवाराने ती ताब्यात घेतलेली आहे.
दो हजार सात.
कधीपासून ताबा घेत?
दादा, तुम्ही जसं म्हटलं की मंत्री जयकुमार रावळ यांनी म्हणजे तुम्हाला कोर्टाच्या आदेशाने तुम्ही जमिनीचा ताबा घ्यायला गेले, मग आता तुम्ही मंत्री रावळ यांच्या विरुद्ध न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी काही दावा दाखल करणार आहेत, गुन्हा दाखल करणार आहेत?
या हा जो प्रश्न विचारण्यात आलेला आहे की मंत्र्यांच्या विरोधात काही दावा दाखल करणार आहात का, तर याचं सरळ उत्तर असं आहे की ज्याने कोणी कोर्टाच्या आदेशाचा अवमान केलेला आहे त्या सगळ्यांवरती शासनाने सोमोटो गुन्हे दाखल करावे अशी आमची विनंती.
तुमचं नाव?